तर Pune Porsche अपघात प्रकरणी जिल्हाधिकारी तसंच कार्यालयाबाहेर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं सुद्धा आंदोलन केलेलं आहे. या अपघात प्रकरणी आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सुद्धा आक्रमक झालेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केले. एकीकडे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा आंदोलन केले, तर दुसरीकडे आता शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. या अपघात प्रकरणी कारवाई व्हावी अशी मागणी केली गेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत की आमचं जे काही आजचं निवेदन आहे ते राज्य सरकारपर्यंत पोहोचवा. आमचं मूळ Pune या ठिकाणी या शाबूत राहील याची काळजी घ्या. इथून पुढे Pune बदनाम होणार नाही याची काळजी घ्या. पुण्यातलं नाईट कल्चर रात्री बाराच्या आत कसं संपेल, पुण्यात इथून पुढे या कुठल्या प्रकरणामध्ये किंवा कुठल्याच खात्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही याची काळजी घ्या, अशा प्रकारचं निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहे. दुर्दैव आहे, पण मागच्या दहा वर्षात या शहराचं नका अगदी कंबरडं मोडण्याचं काम हे भाजपने आणि खास करून देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आम्ही मांडायला या ठिकाणी आलो आहोत.